नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सुमित. मी बघत आहात सुमित मेश्राम ब्लॉग. हा माझा 41वा मिनी ब्लॉग आहे आणि आज आम्ही जात आहे Shaniwarwada फिरायला. त्यानंतर आम्ही लाल किल्ला सुद्धा दाखवणार आहोत तुम्हाला. Shaniwarwada हे एक ऐतिहासिक मराठी नाव आहे, ज्याचा अर्थ आहे शनिवार आणि वाडा म्हणजे निवासस्थान किंवा राजवाडा. हे Maharashtra तील Pune शहरात स्थित एक ऐतिहासिक वास्तुकला आहे. हा वाडा 18व्या शतकात Peshwe बाजीराव यांनी बांधला आणि 1818पर्यंत मराठा साम्राज्याची सत्ता येथे होती. शनिवारवाड्याची पायाभरणीचे काम 10 जानेवारी 1732 रोजी शनिवारवाड्याची वास्तुशांत करण्यात आली. त्या दिवशी शनिवार होता म्हणून Shaniwarwada असे नाव पडले. 1818मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात गेलेला एक शक्तिशाली मराठा किल्ला म्हणून त्याची सुरुवात झाली. 1828मध्ये शनिवारवाड्यात भयानक आग लागली. ती 7 दिवस जळत राहिली आणि त्यातील बराचसा भाग जळून खाक झाला, नष्ट झाला होता. परंतु वाचलेल्या वास्तू आता एक पर्यटन स्थळ म्हणून राखल्या. 1773मध्ये 16 वर्षीय नारायणराव Peshwe यांची राजवाड्यात निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येचा कट त्यांचे काका रघुनाथराव आणि त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी आगीचे कारण आजही एक रहस्य राहिले. हा मराठा साम्राज्याचा वैभवाचे वर्णन करतो. या जुन्या हवेलीला 287 वर्षाचा इतिहास आहे आणि ते मराठा शासकांचे पंतप्रधान असलेल्या पेशव्यांचे आसन होते. शनिवारवाड्याच्या दिल्ली दरवाजाची उंची 21 फूट, सुमारे 6.4 मीटर आणि रुंदी 14 फूट, सुमारे 4.3 मीटर हा आहे. हा शनिवारवाडाच्या मुख्य दरवाजांपैकी एक असून भक्कम बांधणीमुळे तो अजूनही सुस्थितीत आहे. लाल महाल हे पुण्यातील सर्वात प्रसिद्ध स्मारकांपैकी एक आहे. 1630मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील श्री शहाजी भोसले यांनी त्यांच्या पत्नी जिजाबाई आणि लाल महाल शिवाजी महाराजांचे वास्तव्य बराच काळ होते. शिवरायांचे बालपण लाल महालातच गेले. याच लाल महालात शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कापली होती. सध्याची लाल महाल ही वास्तू पूर्ण महानगरपालिकेने. तुम्हाला हा माझा मिनी ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.